रसिक मित्र हो, नमस्कार. मी आज आपणासमोर माझी कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे शेतकरी कायदे. शेतकरी हित पाहत होत मोदी सरकार, शेतीमाल विक्रीचा अनिर्बंधित अधिकार देऊन सोडवलं होत शेतकऱ्याला ए पी एम सी जोखंडातून. शेतकऱ्याला देऊन मोकळीक करा शेती, घ्या भरपूर उत्पादन करून शेती करार पद्धतीनं. शेतीवरचा त्याचा अधिकार होता अबाधित. अनेक प्रश्न सुटले होते, जसे उत्तम बी बियाणे, लागणार शेतीला पाणी सारखे यक्ष प्रश्न. करताच करार शेतीचा उत्पन्न बांधून येत होत. आपल्याच शेतीत शेत कामगार होता येत होत. करार करताना झुकत माप शेतकऱ्याकड होत. अशी शेती करता आधुनिक शेतीचा अवलंबून करून उत्पादन वाढीस भरपूर होता वाव. त्यातून झालेला फायदा मिळणार होता सर्वास. पण अशा या कायद्याता आडत्यांनी केला विरोध. विपक्ष राहिला अडत्या समवेत करोनी राजकारण. असा हा शेतकरी धार्जिण कायदा करा अविलंब. शेतकऱ्यानो व्हा सावध अडत्यापासून. शेतकऱ्यांचं वाढेल उत्पन्न दोन्ही मार्गान, एक शेतीचा मालक म्हणून व शेतमजूर म्हणून. ही माझी कविता आपणाला आवडली असेल, ही माझी कविता आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर ते आपण सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.